नमस्कार, आज आपण बनवतोय टूटि फ्रुटी केक. हा केक झटपट असा बनला जातो आणि मुलांचा सगळ्यात आवडता असा केक आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. हा केक मी आज माझ्या मुलासोबत बनवणार आहे, कारण माझ्या मुलाचा हा फेवरेट केक आहे. चला तर मग साहित्य पाहूया. इथे मी 2 कप मैदा घेतला आहे, याचं वजनी प्रमाण आहे 300 ग्राम. इथे मी 1.5 कप साखर घेतली आहे, याचं वजनी प्रमाण आहे 200 ग्राम. इथे मी पाव कप रवा घेतला आहे, याचं वजनी प्रमाण आहे 40 ग्राम. त्यानंतर इथे मी पाव कप तेल घेतलं आहे, 2 मोठे चमचे बटर घेतलं आहे. त्यानंतर इथे मी 1 मोठा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे, 1 चमचा मी बेकिंग सोडा घेतला आहे. ही टूटी फ्रुटी घेतली आहे, याला मी थोडा मैदा लावून घेतला आहे. टूटी फ्रुटीला मी मैदा यासाठी लावून घेतला आहे, डायरेक्ट आपण टूटी फ्रुटी वापरली तरी जळून जाते, म्हणून मी मैदा लावून घेतले आहे. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी दही घेतलं आहे, याचं वजनी प्रमाण आहे 30 ग्राम. त्यानंतर 1 कप दूध घेतलं आहे, याचं वजनी प्रमाण आहे 200 मिली. चला तर मग केक बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण तेल घेतलं आहे, त्यानंतर आपण यामध्ये बटर ॲड करणार आहोत. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बटर आणि तेल आपण मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण दोन्हीही एकजीव झालं पाहिजे असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण तेल आणि बटर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला दही ॲड करायचं आहे. दहीही आपल्याला पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मैदा ॲड करणार आहोत. मी ही एक चाळण घेतली आहे. आता आपण यामध्ये मैदा ॲड करतोय. पूर्ण 2 वाट्या मैदा यामध्ये मी ॲड केला आहे. आता यामध्ये आपण 1.5 कप साखर ॲड करणार आहोत. आता यामध्ये आपण बेकिंग पावडर ॲड करतोय. त्यानंतर आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा ॲड करायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला चाळून घ्यायचे आहेत.
आता आपल्याला या साहित्यामध्ये पाव कप रवा ॲड करायचा आहे. हे साहित्य आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आपण हे साहित्य पूर्ण मिक्स करून घेतलं आहे अशा प्रकारे. आता आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचं आहे. दूधही आपण ॲड केलं आहे. आता हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने केल्यावर एकही गुठळी राहत नाही. आपण पूर्ण बॅटर हे मिक्स करून घेतलं आहे अशा प्रकारे. जास्त हे पातळही करायचं नाही, जास्त जाडसरही नाही, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. आता यामध्ये मी हे व्हॅनिला इसेन्स ॲड करणार आहे. मगाशी मी साहित्यामध्ये सांगायला विसरले होते, आता मी ॲड करते. 1 चमचा मी व्हॅनिला इसेन्स ॲड केला आहे. आता व्हॅनिला इसेन्सही आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत या बॅटरमध्ये. आता आपल्याला या बॅटरमध्ये टूटि फ्रुटी ॲड करायची आहे. पूर्ण टूटि फ्रुटी आपण यामध्ये ॲड केली आहे. आता आपल्याला टूटि फ्रुटी ही मिक्स करून घ्यायची आहे. टूटि फ्रुटी आपण या बॅटरमध्ये मिक्स करून घेतली आहे. बॅटर पुन्हा दाखवते, अशा प्रकारे हे तयार होतं. पूर्ण बॅटर तयार झालं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. अशा प्रकारे हे बॅटर तयार होतं. आता आपल्याला हे बॅटर टीनमध्ये काढून घ्यायचं आहे आणि बेक करून घ्यायचं आहे. केक बेकिंगसाठी मी इथे हे भांडं घेतलं आहे. याला बटर पेपरही लावून घेतलं आहे आणि तेलाने थोडंसं ग्रीस करून घेतलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण केकचं बॅटर काढून घेणार आहोत. बॅटर आता आपण या भांड्यामध्ये हे शिफ्ट करून घेणार आहोत. पूर्ण बॅटर मी शिफ्ट करणार आहे या भांड्यामध्ये, कारण हे मोठं भांडं आहे. आपण पूर्ण बॅटर या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता आपण ह्या भांड्याला थोडंसं टॅप करून घेणार आहोत. आता आपण ही टूटि फ्रुटी या केकवर स्प्रेड करून घेणार आहोत.
पूर्ण टुटी फ्रुटी मी या बॅटरवर स्प्रेड करून घेतली आहे. आज मी केक ओव्हनमध्ये बेक करणार आहे. तुम्ही गॅसवरही बेक करू शकता कढईमध्ये, काही प्रॉब्लेम नाही, छानच होतो केक. मी हा केक ओव्हनमध्ये 180 अंश सेल्सिअसला 35 मिनिटासाठी बेक करून घेणार आहे. तुम्ही जेव्हा कढईमध्ये हा केक बेक कराल तेव्हा तुम्ही 45 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमला बेक करा. केक आता आपण बेक करून घेणार आहोत. मी ओव्हन प्रीहीट करून घेतला आहे. केक मी 35 मिनिटासाठी बेकवर 180 सेल्सिअसला ठेवला आहे. केक छान असा बेक झाला आहे. तुम्ही पाहू शकता फुलून तो वरती आला आहे. अजून 10 ते 15 मिनिटे लागतील, म्हणजे केक आतूनही छान बेक होईल आणि बाहेरूनही छान बेक होईल. केक आपण व्यवस्थित बेक करून घेतला आहे. त्यानंतर मी तो थंड करूनही घेतला आहे. मी एक स्टिक यामध्ये इन्सर्ट करून बघणार आहे. पूर्ण स्टिक आपली क्लीन आली आहे. याचा अर्थ केक आपला व्यवस्थित असा बेक झाला आहे. केक आता आपण या मोल्डमधून बाहेर काढून घेणार आहोत, म्हणजे डिमोल्ड करणार आहोत. पहिले आपल्याला याच्या जे एजेस आहेत त्या लूज करून घ्यायच्या आहेत. आता हे भांडं आपल्याला असं पलटी मारायचं आहे. तुम्ही पाहू शकता इझिली हे भांडं यापासून वेगळं झालं आहे. आता आपण हे बटर पेपर काढून घेणार आहोत. केक छान असा खालूनही बेक झाला आहे. केकच्या कडाही तुम्ही पाहू शकता व्यवस्थित बेक झाले आहेत. छान असं सगळ्या बाजूनी केक बेक झाला आहे. केक आता मी तुम्हाला कट करून दाखवते. केक मी दोन पार्टमध्ये डिवाइड केला आहे. आतूनही छान असा बेक झाला आहे, तुम्ही पाहू शकता. दोन्हीही भाग व्यवस्थित असे बेक झाले आहेत. यामधला एक पार्ट मी तुम्हाला पीसेसमध्ये कट करून दाखवते. आता या पार्टचे मी पीस करून घेणार आहे. तुम्हाला ज्या साईजचे हवे त्या साईजचे तुम्ही पीस करू शकता. अजून एका पार्टचे मी तुम्हाला छोटे छोटे पीस करून दाखवते. हा केक छान असा तयार होतो.
सगळ्या बाजूनी व्यवस्थित बेक झाला आहे. याची टेस्टही फार छान लागते. केकची अर्धी बाजू आपण पूर्ण कट करून घेतली आहे. अशा प्रकारे आपण ह्याचे छोटे छोटे पीस करून घेतले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हीही टूटी फ्रुटी केकची रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि घरच्यांना नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनल जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. Thank you.